लहान मुलांनी योगाभ्यास करावा की करू नये यावर तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मी जो योगा शिकले आहे त्याच्यामध्ये असं सांगितलं आहे की 12 वर्षाच्या आतल्या मुलांनी योगाभ्यास करू नये, जास्तीत जास्त ते सूर्यनमस्कार करू शकतात. परंतु आज आपण बघतो की लहान मुलांची सुद्धा योगा क्लासेस असतात आणि मुलं करतात. पण मी वैयक्तिक अजूनपर्यंत लहान मुलांचा योगा क्लास घेतलेला नाही. 12 वर्षानंतरच्या मुलींसाठी मी योगाचे शिबिर घेतलेले आहेत, पण 12 वर्षाच्या आतल्या मुलांसाठी मी स्वतः घेतलेले नाही. मुलं करत असतील तर ठीक आहे, पण का करू नये ते सांगण्याचं एक कारण आहे. ते म्हणजे योगाचा मुख्य हेतू किंवा योगाचा अर्थ आहे जोडणे. जोडणे, मन शरीराशी जोडणे. योगा करत असताना आपण शारीरिक हालचाली करतो, श्वासावर लक्ष केंद्रित करतो, म्हणजेच आपलं मन एकाग्र करत असतो, म्हणजेच मन आणि शरीर आपण जोडत असतो. लहान मुलांना मन शरीर असं जोडता येणं शक्य नाही, कारण त्यांचा तेवढा मानसिक विकास झालेला नसतो. म्हणून पारंपरिक पद्धतीनुसार हे सांगितले आहे की 12 वर्षाच्या आतील मुलांनी योगाभ्यास करू नये. आता जग बदललं आहे, पण तरीही मी अजूनही हेच मानते की 12 वर्षाच्या आतल्या मुलांनी योगाभ्यास करू नये. 12 वर्षाच्या नंतरच्या मुलांनी योगाभ्यास करणं खूप गरजेचं आहे. मग 12 वर्षाच्या आतल्या मुलांनी काय करावं किंवा लहान मुलांनी काय करावं, तर त्यांनी खेळणं खूप गरजेचं आहे. ॲक्च्युली आपण बघतो ते मुळातच खूप ॲक्टिव्ह असतात, ते एका जागी स्थिर बसू शकत नाही, ते सतत त्यांची शारीरिक हालचाल करत असतात. शारीरिक हालचाल होते, पण शारीरिक हालचाल होणे म्हणजे खेळ होत नाही. जेव्हा जे मुलं इतर मुलांमध्ये एकत्र खेळतात तेव्हा त्यांच्यामध्ये खिलाडू वृत्ती येते, जी पुढचं जीवन जगण्यासाठी त्यांना खरंच गरजेची आहे. त्याच्यामुळे मुलांनी खेळलं पाहिजे. साधारणतः एका दिवसामध्ये 90 मिनटं तरी मुलांनी मैदानी खेळ खेळले पाहिजे, बैठे खेळ नाही. अर्थातच ह्याच्यामध्ये बौद्धिक, शारीरिक, मानसिक सगळ्या प्रकारचा विकास होतो, सामाजिक विकास देखील होतो. समाजामध्ये कसे वागावे, मित्रांमध्ये कसे वागावे याचं सगळं ज्ञान त्यांना आपोआपच खेळातून भेटत असतं. आणि 12 वर्षानंतर <clears throat> योगाभ्यास करून त्यांची शारीरिक क्षमता वाढू शकते. काही मुलं योगाभ्यास न करता खेळत राहतात, काही हरकत नाही. खेळणं हा सुद्धा सगळ्यात चांगला व्यायाम प्रकार आहे. आत्ताच मी सांगितलं, सगळ्या प्रकारच्या क्षमतांचा विकास खेळामध्ये होत असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलं ॲडजस्ट करायला शिकतात. <clears throat> जेव्हा ते हारतात तेव्हा ते पराभव स्वीकारायला शिकतात, जे आजकालच्या मुलांना नाही म्हटलं की सहन होत नाही आणि मग वेगवेगळ्या वाईट वाईट घटना घडत राहतात. जी मुलं इतरांमध्ये खेळतात, मिक्स होतात, त्यांचे स्वभाव देखील आपल्याला लगेच कळून येतात.
ती मुलं कुठेही कोणत्याही वातावरणामध्ये स्वतःला सहज ॲडजस्ट करू शकतात. तर आता आपल्या मुख्य विषयाकडे परत येऊया. योगाभ्यास करावा की करू नये, तुमचं मत आहे काय आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पण मी तरी सांगेल की 12 वर्षाच्या आतल्या मुलांनी खेळणं खूप गरजेचं आहे. योगाभ्यासासाठी पुढचं आयुष्य तर आहेच त्यांच्यासाठी.